देवांना आंघोळ घातलेले एक चमचा पाणी इथे टाका. लक्ष्मी हसत हसत घरात प्रवेश करेल. घरात पैशांची कमी भासणार नाही आणि तुम्हाला देवदोष लागणार नाही. दररोज आंघोळ घातलेल्या पाण्याचा, देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा एक खूप चांगला उपाय पाहणार आहोत. आज आपण रोज आपल्या देवांना आंघोळ करत असतो. आज आपण दररोज देवपूजा करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. तर ते छोटे नियम आहेत. आपण हे नियम कसे पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करत असतो, परंतु ती पटापट कशी होते तशी होईल आपण करत असतो. आपले आईवडील किंवा आजी आजोबा असतील तर तेही जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहूनच आपण देखील देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो, देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी. खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी भक्ती, जी देवपूजा करतो, आपल्याला पूजेचे संपूर्ण ज्ञान पाहिजे असेल तर आपण या काही नियमांचे पालन केले पाहिजे. तुम्ही जर का या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी ध्यानात धरून पूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. आपण दररोज पूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं काहीच फळ चांगलं मिळत नाही किंवा तुमच्या घराला काही दोष लागतात. तर कशामुळे? तर काही तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून न कळत अशा चुका घडत असतात. या गोष्टी कोणत्या आहेत? तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा काय उपयोग करावा, उपाय करा. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा करायला आपण सुरुवात करतो. त्या देवपूजा करण्याच्या अगोदर दिवा हा लावून घ्यायचा आहे तुम्हाला. शेवटी दिवा, दिव्यांमुळे आपल्या दिवा हा साक्ष आहे. दिवा शेवटी न लावता तोच दिवा आपल्याला सुरुवातीला लावायचा आहे. बघा, कोणतीही पूजा करताना आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्यांचे संपूर्ण फळ आपल्याला हे मिळत असते. तुम्ही जर ही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासूनच देवपूजा करताना सर्वात अगोदर डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. आता कित्येक जण बघा बघा तर बघत अस भक्त असतात. भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला लावतात, बरेच जण आहेत असे, कारण त्यांच्याकडे पुरेसा वेळ नसतो. काही ठिकाणी आजी आजोबा असतात तर तेही देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला असं घेऊन बस आसन घेऊन बसायचं आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन घ्यायचं आहे आणि आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे. पूजा करताना जमिनीवर बसून कधीही देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे या गोष्टींचे पालन करणे सुखद अशा चुका होत असतात आणि हे पालन करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे त्याचे दोष देखील आपल्याला लागत असतात. आपण जेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना आंघोळ घातलेले पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची बघा, फक्त आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो आणि एक मोठी कटोरी किंवा कटोरी घेतो किंवा तामण घेतो, त्याच्यामध्ये पाणी भरतो, सगळे देव त्या तामणामध्ये बुडवतो. आणि बरेच जण तर काय करतात, या पद्धतीने देवांना आंघोळ आटपत असतात. आणि असं करायचं, देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करता, सर्व देव तुम्ही एका तामणा तामणात किंवा एका ताटात काढून घेता. नंतर तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ती कटोरी तुम्ही कुठलेही भांडे असू द्या, तुम्हाला देव मूर्त्या डाव्या हातात घ्यायच्या, देवाची मूर्ती उजव्या हातामध्ये तांब्या घ्यायचा आणि उजव्या हाताने देवाला हळुवारपणे आंघोळ घालायची. उजव्या हातानं पाणी ओतायचं, डाव्या हातानं धुवायचं. देवाच्या एका एका मूर्तीला आंघोळ घालून घ्यायची आणि मूर्तीवर सुरुवातीला अभिषेक घालायचा. मग सुरुवातीला गणपती बाप्पा असेल तुमच्याकडे तर सर्व सगळ्यात प्रथम गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्यायची. तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि अभिषेक म्हणजे पाणी घालून त्या मूर्तीला उजव्या हाताने पाणी घालून डाव्या हाताने व्यवस्थित धुवून घ्या, आंघोळ घालून घ्यायची. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कापडावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, उजव्या हाताने डाव्या हातात मूर्ती घेऊन पाणी घाला. असे करून एक एक मूर्ती करून तुम्ही पाण्याने आंघोळ घालू शकता. मग तुम्ही एका भांड्यात एखादा छोटासा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा किंवा फुलपात्र घ्या, वाटी घ्या, ती पालथी ठेवा, त्यावर मूर्ती ठेवा आणि देवांना आंघोळ घाला. किंवा मग छोटासा चौरंग मिळतो तो घ्या किंवा पाट घ्या, पाटावर ताट ठेवून तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवाला कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की आपण बघा, घरामध्ये एकत्र सर्वजण एकाच बादलीत आंघोळ करतो का, तर नाही ना. अगदी त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचा आपल्याला फळ मिळतं. या हेतूनेच आपल्याला देवपूजा करायची आहे. त्यानंतर बघा, फक्त आपण देवाने आंघोळ घातलेले पाणी जे आहे तर ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी देवांना आंघोळ घातलेलं पाणी त्या कटोरीतलं किंवा एका तामणातलं तुळशीला घातलं जातं. तुळशी हे एक पवित्र देवी आहे आणि ती एक स्वतंत्र देवी आहे. थोडक्यात माता लक्ष्मीचे दुसरे रूप म्हणजे तुळशी माता आहे. यामुळे तुम्ही देवपूजा केलेले पाणी तुळशीला कधीही घालू नका, लक्षात ठेवा. यामुळे देखील आपल्याला आपल्या घराला दोष लागत असतो. आता हे आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांचे किंवा इतर झाडांचे कुंडी असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून ते पाणी ओतायचं आहे. किंवा हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी ओतायचं नाही. तुमच्याकडे जर ते तुळशीमध्ये ओतत असतील तर त्याच्यामध्ये देखील ओतायचं नाही. हे पाणी कोणाच्या पायाखाली येईल असं टाकायचं नाही. अशा वेळेस काही लोक जे काय खाली राहतात, आपल्या बिल्डिंगमध्ये तुम्ही राहत असाल तर बिल्डिंगमध्ये खालीसुद्धा ओतू नका. त्यांना कुठलीही झाडं नाहीत तुमच्याकडे तर अशांनी आजूबाजूला जी झाडं असतील, जे कोणाचं झाड असेल त्या झाडाखाली हे पाणी ओ ओतायचं आहे. त्यामुळे आपल्याला देवाच्या पाण्याचं पवित्र राखलं जातं, त्यामुळे आपल्याला दोष लागत नाही.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पिण्याचे पाणी असावे, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळा पाणी आपण अंघोळीच्या आधी भरून ठेवतो आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरता. आपल्याला असं अजिबात करायचं नाही. तुम्ही अंघोळ करून घ्या, त्यानंतर ते तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. अंघोळ करून तुम्ही पाणी भरून ठेवायचं आहे. आता त्या तुमच्याकडे चार पाच दिवस पाणी येत नाही किंवा काही ठिकाणी आठ आठ दिवससुद्धा पाणी येत नाही. मग अशा ठिकाणी त्या व्यक्तीने दररोज अंघोळ करून ते पाणी भरून ठेवायचं आहे आणि ते पाणी सेपरेट एका भांड्यामध्ये किंवा कळशीमध्ये ठेवायचं आहे आणि ते स्वतंत्र तुम्हाला देवासाठीच तुमच्या देवघरामध्ये एका साईडला ठेवू शकता. दररोज अंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवाला याचा वापर करू शकता. ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्याच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करायचं तर लक्षात ठेवा, त्यांनी त्यांच्याकडे बघा पर्यायच नसतो. तर त्यांनी काय करायचं, त्यांनी अंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेसाठी पाणी काढून घ्यायचं. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते त्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल एक ते तर दोन थेंब टाकू शकता आणि तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता. दररोज एक दोन थेंब टाकायचं पाण्यामध्ये आणि त्यांना आंघोळ घालायची. चुकूनही आपल्याला विना आंघोळीचं देवासाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हातसुद्धा लावायचा नाही. देवासाठी शुद्धच पाणी भरून ठेवायचं आहे आणि बिना आंघोळ करता हात लावता कामा नये. देवपूजेसाठी वापरत असलेले असे पाणी प असे पाणी तर चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल तर, तुपाचा दिवा लावत असाल तर ते कुठे ठेवावा. तेलाचा दिवा तुम्ही जर लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे आणि जर तुम्ही दररोज देवा देवघरामध्ये तुपाचा दिवा लावत असाल तर देवांच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. म्हणजे आपल्या डाव्या बा डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर जी देवांना आपण फुले वाहतो, ही फुले सुकल्यानंतर कधीही आपल्याला देवघरामध्ये ठेवायची नसतात, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची असतात. ती निर्माल्यामध्ये खड्डा करून ते तिथे टाकू शकता. म्हणजे बघा त्याचे निर्माण निर्माल्य होतं आणि योग्य ठिकाणी त्याची वाटही विल्हेवाटही देखील होत असते. कारण हे दैवी सत्व त्या फुलांमध्ये असतं आणि किंवा कुठेही आजूबाजूला ही फुले फेकायची नाहीत, यामुळे देखील आपल्याला दोष लागत असतो. त्याचा आपल्या पवित्र राखायचं असतं. अशी फुले तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही तशीच फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो, पण या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. आपल्याला जिथल्या तिथे ठेवायच्या असतात. आपल्या देवघरात दत्ताची मूर्ती असेल तर त्यांना अष्टगंध लावायचा, त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्यांना देखील अष्टगंध लावला तरी चालेल.
बाकी भगवान शंकरांची मूर्ती असेल तर त्यांना चुकूनही हळदी कुंकू लावू नका, त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात. आपल्याकडून अशा कळत नकळत चुका घडतात आणि त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीला फक्त भस्म लावायचा असतो, हे लक्षात ठेवा. पांढरा भस्म जो असतो ना, तर तो भगवान शंकराच्या पिंडीला लावायचा. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर तुम्ही विठ्ठलाला अबीर बुक्का लावू शकता किंवा अष्टगंध लावू शकता. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याचे पालन नक्की करा. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही अष्टगंध लावा, चंदन लावा. अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला देवघरामध्ये करायचं असते. त्याचप्रमाणे आपण अगरबत्ती लावतो, दररोज धूप आणि अगरबत्ती लावतो आणि जे शिल्लक राहिलेली धूप आणि अगरबत्तीची राख असते म्हणजे ती रक्षा असते, ती सुद्धा झाडू मारताना आपण सुपलीमध्ये किंवा कचऱ्यात फेकून देतो. तर तसे अजिबात आपल्याला करायचं नाही. ते तुम्ही एका ठिकाणी गोळा करा किंवा तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता, फक्त तुळशीमध्ये टाकायचं नाही. त्याचं खत म्हणून चांगला उपयोग होईल, आपल्याला दोष लागणार नाही. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायचे नाहीत. आता काही वेळेस आपण फुलं आणतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ते तशीच राहतात आणि त्यामुळे तशी फुलं चालतात. पण कधीही सुकलेली फुले आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून जर फुले खाली जमिनीवर पडलं असेल तर अशी फुले देखील देवांना अर्पण करायची नसतात. देवांना अर्पण करण्यासाठी आणि पवित्र फुले अर्पण करावीत. त्याचबरोबर तुटलेली, खराब झालेली, वास घेतलेली फुले चुकूनसुद्धा देवांना अर्पण करू नका. काही ठिकाणी असं असतं की लहान मुलं असतात, त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते किंवा मग फुलं खेळतात घेऊन, मग आपण काय करतो, तीच फुलं आपण देवांना किंवा आपल्या कुलदेवतांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असे करायचं नाही. कधी हातात घेऊन व्हायचे नसतात. आपल्याला फुलं एका ताटलीत किंवा एका तामणात घेऊन त्यानंतर एक एक करून सर्व देवांना बाहेर तर बघा सर्व देवांना व्यवस्थित असे वाहून घ्यायचे. बघा अशा प्रकारे बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून कळत न कळत घडत असतात, त्यामुळे हे दोष आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायचं, बसताना आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. आता काहीच मंदिर हे जागेअभावी वरती अडकवलेले असते, तर त्यांनी उभे राहून देवपूजा करताना पायाखाली देखील थोडंसं आपण आसनच घ्यायचं आहे, काहीतरी असं घेऊ शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घरामध्ये आपण वड वरती अडकवले देवघर नसावे, परंतु जागेअभावी तुम्ही देवघर वरती अडकून ठेवले असले तरीसुद्धा काही दोष आपल्याला लागत नाही. देव सर्व काही समजून घेतो. तर फक्त हे सगळे जरी नियम तुम्ही पाळले असतील तरी तुमची भावना तेव्हा प्रतीक आहे हे महत्त्वाचं आहे. तुमची भावना जर चांगली असेल आणि नियम जर तुम्ही हे पाळले, जर तुम्ही देवपूजा करत असाल आणि व्यवस्थित अगदी मनापासून विश्वास ठेवून देवावरती तुम्ही देवाची पूजा करत असाल तर हे नियम लागू होतात आणि तुम्हाला काही अडचण येणार नाही. अशीच जर तुम्ही देवपूजा केली तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.